लिटरली मी एक दहा पंधरा मिनिटात लॉक झाले होते. इतका छोटासा प्रवास येतो, त्यामुळे हा खरंच विश्वासच माझा बसत नाही. दिग्पाल दादांनी खूप काही शिकवलंय मला, म्हणजे असं कुठलं एक स्पेसिफिक सांगता येणार नाही, पण हे काहीतरी वेगळंच आहे आणि ही आपण नक्की नाही होत. म्हणजे खरंच आपण तेवढे योग्य आहोत का की आपल्याला हे सगळं परिधान करायला मिळतंय. तर
नमस्कार, मी अंकिता शिंदे, Itsmajja Marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि सध्या आळंदीमध्ये चित्रपटाचं प्रमोशन सुरू आहे आणि या चित्रपटात जी अ, मुक्ताईंची भूमिका साकारणार आहे ती अभिनेत्री नेहा नाईक माझ्यासोबत आहे. नेहा, पहिलं तर खूप गोड दिसतेस, काय सांगशील, अ, कशी आहेस आणि आत्ता हा प्रमोशनचा अनुभव कसा आहे?
सर्वप्रथम रामकृष्ण हरी. अ, अनुभव म्हणशील तर खरंच खूप अलौकिक आहे. मला आत्ता एक तर हे जे काही चालू आहे ते खरंच पचत नाही आहे मुळातच, कारण सगळंच इतकं असं मोठ्या प्रमाणात आणि एवढं बापरे असं असणारं आहे, त्यामुळे खूप भारावून गेली आहे मी आत्ता, पण तितकंच छानही वाटतंय मला.
अगदीच. पण जेव्हा पहिल्यांदा तुला असं कळलं की किंवा तुला अप्रोच करण्यात आलं स- संत अ, मुक्ताईंच्या भूमिकेसाठी, तेव्हा तुझी रिएक्शन काय होती किंवा तेव्हा पहिल्यांदा ती गोष्ट तू कोणाला सांगितलीस?
खरं तर माझा विश्वासच बसला नव्हता या गोष्टीला, कारण माझी आई माझ्याबरोबर होती, त्यामुळे तिलाच अर्थात पहिल्यांदा कळलं. माझा नाटकाचा प्रयोग झाला होता आणि मला जनरल दिग्पाल दादाच्या ऑफिसमधनं फोन आला आणि मी गेले ऑफिसवर. त्यांनी मला वाचायला दिलं, मी वाचलं आणि मी सिलेक्ट झाले होते. त्यामुळे इतकी म्हणजे लिटरली मी एक दहा पंधरा मिनिटात लॉक झाले होते. इतका छोटासा प्रवास येतो, त्यामुळे हा खरंच विश्वासच माझा बसत नाही, असाच माझा प्रवास होता.
पण ना संत मुक्ताई अ, यांचं खरं तर अ, अ, जीवनचरित्र खूप मोठं आहे, पण तितक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला किंवा प्रेक्षकांना माहीत नाही, मे बी या चित्रपटामार्फत ते क- कळावं त्यांना. पण तुला पर्सनली त्यांच्याबद्दल काय माहीत होतं किंवा चित्रपटाचं चित्रीकरण करताना तुला कोणती एक गोष्ट खूप आश्चर्यचकित करणारी होती त्यांच्याबद्दलची?
मुक्ताई म्हणजे संत ज्ञानेश्वरांची धाकटी बहीण एवढीच माहिती मला होती. जशी ही चार भावंड आहेत तशीच एक की अच्छा मुक्ताई म्हणजे कोणता, अच्छा ओके ही का बरं. पण जेव्हा खरं तर स्क्रिप्ट वाचलं किंवा जेव्हा बाकी गोष्टी वाचत गेले, मी खूप गोष्टींची माहिती घेतली, दिग्पाल दादाकडनं खूप गोष्टी कळाल्या, आमचे गुरु शामराव जोशी त्यांच्याकडनं खूप गोष्टी कळाल्या, तेव्हा कळलं की ही मुक्ताई जी आहे ती फक्त ज्ञानेश्वरांची बहीण नाही आहे, तर एक वेगळं व्यक्तिमत्व ते आहे, एक अलौकिक काय म्हणू, एक अलौकिक संत कवयित्री पण ती आहे. तिने खूप रचनाही रचलेल्या आहेत, त्यामुळे हे सगळं मलाही स्वतःला खूप नव्याने कळलं.
अगदीच. पण ही भूमिका साकारताना कोण, ऑब्व्हियसली दिग्पाल सरांकडून तुला खूप मदत झाली असेल, पण त्या व्यतिरिक्त किंवा त्यांनी अ, चित्रपटाची शूटिंग करत असताना दिलेला एक सल्ला जो तू अ, डोक्यात ठेवला शेवटपर्यंत आणि ते फॉलो केलंस?
दिग्पाल दादांनी खूप काही शिकवलंय मला, म्हणजे असं कुठलं एक स्पेसिफिक सांगता येणार नाही, पण मला एक त्याचं सगळ्यात जास्त आवडलेलं आणि सगळ्यात म्हणजे मनाला भावलेलं असं की ही कलाकृती जी आहे ती म्हणजे ही काय कुठलीही कलाकृती रादर ती शंभर वर्ष पुढे राहणार आहे. त्या दृष्टीने आपण करतो की आता सपोज आपण एक गोष्ट शूट केलेली आहे तर ती पुढचे अनेक वर्ष चालणार आहे किंवा दिसणार आहे, तर प्रत्येक सीन हा त्याच ताकदीनं, प्रत्येक टेक रादर हा त्याच ताकदीनं करायचा, हे मी त्याच्याकडनं सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीने शिकले.
अ, जसा त्यांचा जीवन प्रवास आम्हाला पाहायला मिळणार आहे ना, तसंच पौराणिक किंवा आध्यात्मिक लुक्स देखील आम्हाला पाहायला मिळणार आहे. आता तू नऊवारी नेसली आहेस, तुळशीची माळ आहे आणि मोत्यांची कोडी म्हणतात ते आहे. पहिल्यांदा या लुकमध्ये जेव्हा स्वतःला पाहिलंस तेव्हा काय वाटलेलं?
मला मला स्वतःला असं बघवलंच गेलं नाही, म्हणजे मला झालं की हे काहीतरी वेगळंच आहे आणि ही आपण नक्की नाही होत, म्हणजे खरंच आपण तेवढे योग्य आहोत का की आपल्याला हे सगळं परिधान करायला मिळतंय. तर हीच माझी रिॲक्शन होती.
अगदीच, पण होपफुली तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळो आणि हा हा एक नवीन इतिहास प्रेक्षकांना कळावा. Thank you so much. चित्रपटासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.